विजय असो. समता सैनिक दलाचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. महात्मा ज्योतिबा फुलेंचा विजय असो. समता सैनिक दलांचा विजय असो.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. मित्रांनो, आपला सर्वांना माहिती असेल, भडगाव तालुक्यातील पिंपरखेड येथे आपल्या समाजातील वाल्मिक हेडंगे व नारायण हेडंगे यांची संशयास्पद व नियोजनबद्ध हत्या केली असल्याचे चित्र आम्हाला दिसून येत आहे. त्याचं कारण असे की पहिल्या दिव पहिल्या अगोदरच्या दोन दिवसा अगोदर वाल्मिक हेडंगे यांचा मृत्यूचे स्थळ हे त्या गावातील एका तलावामध्ये होते. परत त्याच तलावामध्ये दोन दिवसानंतर नारायण हेडंगे यांचा देखील मृतदेह आपल्याला त्या ठिकाणी आढळला. या दोन्ही घटनेचा एकच सूत्री नाळ असल्याचे चर्चेतून आता स्पष्ट होताना आपल्याला दिसत आहे. त्याच अनुषंगाने आज माननीय तहसीलदार सो भडगाव व भडगाव पोलीस निरीक्षक तथा डेप्युटी चाळीसगाव यांना समक्ष भेट घेऊन समता सैनिक दलाच्या वतीने आज आज जन आक्रोश मोर्चा व निषेध मोर्चाच्या संदर्भामध्ये निवेदन देण्यात आले. त्याचे कारण असे की गेल्या पाच ते सहा दिवसापासून मुख्य आरोपीसह इतर लोकांची चौकशी या ठिकाणी सुरू झालेली आहे, परंतु सदर चौकशीला पाहिजे त्या पतीने प- पद्धतीने गती येताना आपल्याला दिसून येत नाही. जर आरोपी सापडलेला असेल आणि त्याच्याकडून जर इतर लोकांचे नाव निष्पन्न होत नसेल तर कुठेतरी शंकेला कारण निर्माण होताना आम्हाला सर्वांना दिसून येत आहे. म्हणून समता सैनिक दलाच्या वतीने पिंपरखेड हे जरी समाज बांधवांचं अन्यायाचं केंद्र जर झालेलं असलं तरीसुद्धा या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी पाचोरा, भडगाव व इतर तालुक्यातील सर्व समाज आता एकवटल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आज सन्माननीय पी I Saheb, deputy साहेब या आणि तहसीलदार साहेब यांना आम्ही विनंती केली की सदर चौकशी आपण सी I D पथकामार्फत तत्काळ करून या गोरगरीब समाजाला आपण न्याय द्यावा, अशा सं संदर्भातलं आशेचं निवेदन समता सैनिक दलाच्या माध्यमातून आज देण्यात आलेलं आहे.
म्हणून येत्या काळामध्ये जर या तपासाला गती नाही आली, मुख्य सूत्रधार नाही सापडले तर समता सैनिक दल या सर्व घटनेचा रोडावर उतरून लोकशाही मार्गाने कायदा सुव्यवस्थेला कुठल्याही पद्धतीचा गालबोट न लागता हे आंदोलन घेण्यात येईल. म्हणून आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाचोरा, भडगाव व परिसरातील सर्व आंबेडकर प्रेमी, आंबेडकरी समाज व बाबासाहेबांच्या संविधानावर, तत्वावर विश्वास ठेवणाऱ्या सर्वांना मी विनंती करतो की ज्या दिवशी जन आक्रोश मोर्चाचं आपण आयोजन करू त्या दिवशी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने जास्तीत जास्त उपस्थित राहून आपले वाल्मिक हेडंगे व नारायण हेडंगे यांना न्याय देण्यासाठी व त्यांच्या परिवाराला संरक्षण देण्यासाठी आपण रोडावर उतरून लोकशाही मार्गाने आपण आंदोलन करणार आहोत. म्हणून समता सैनिक दल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तेरा मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी स्थापन केलेली समाज रक्षणासाठी एक संघटन आहे, सामाजिक संघटन आहे. म्हणून आपल्या आपापसातले गट तट नेते बाजूला ठेवून आपण समाज म्हणून एकत्र येऊन या घटनेला वाचा फोडण्यासाठी एकत्र आलं पाहिजे. जय भीम.